KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND Marathi स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आज मुरुम शहरात प्रतिभा निकेतन विद्यालयात श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेची सन 2025-30 करता संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत बूथ क्रमांक 1 वर 550 मतदारापैकी 66 मतदारांनी मतदान केलेलं आहे, 12% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 2 वर 550 पैकी 50 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, 9.0% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 3 वर 550 पैकी 52 मतदारांनी मतदान केलेलं आहे, 9.45% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 4 वर 550 पैकी 47 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, 8.54% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 5 वर 550 पैकी 56 मतदारांनी मतदान केलेलं आहे, 10.18% मतदान झालेलं आहे. बूथ क्रमांक 6 वर 550 पैकी 53 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, 9.63% मतदान झालेले असून एकूण 3300 मतदारापैकी 324 मतदारांनी मतदान केलेलं असून 9.81% मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदान प्रक्रिया चालू आहे. 10 नंतर मतदानाला, पतसंस्थेच्या मतदानाला मतदारातून, सभासद मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि 10 नंतर मतदारांची संख्या वाढत चाललेली आहे. KARMDAND Marathi वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.